नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार दुपारनंतरचे सोयाबीन बाजारभाव म्हणजे दिनांक एक जानेवारी दोन हजार पंचवीस. बाजार समिती अमरावती, आवक सहा हजार एकशे अकरा क्विंटल, कमीत कमी तीन हजार नऊशे पन्नास, सर्वसाधारण चार हजार तीस, जास्तीत जास्त दर चार हजार एकशे अकरा रुपये क्विंटल. जळगाव आवक एकशे शहाण्णव क्विंटल, कमीत कमी चार हजार आठशे ब्याण्णव रुपये क्विंटल. नागपूर आवक चारशे अठ्ठावीस क्विंटल, कमीत कमी अडतीसशे, सर्वसाधारण चार हजार अठ्ठेचाळीस, जास्तीत जास्त दर चार हजार एकशे एकतीस रुपये क्विंटल. हिंगोली आवक अकराशे क्विंटल, कमीत कमी तीन हजार सातशे, सर्वसाधारण तीन हजार नऊशे पंच्याहत्तर, जास्तीत जास्त चार हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी तुमच्या जिल्ह्यातील.